मी छत्रपती sambhajinagar ची लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करतो.
दादा, पक्ष कोणता?
निवडणूक ही मी लढवणार आहे आणि निवडणूक लढवण्याच्या संदर्भामधली जी काही प्रक्रिया आहे ती मी पार पाडणार आहे. त्याचबरोबर आपण प्रश्नोत्तर घेऊया. त्याचबरोबर माझी आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे हे मी जाहीररित्या सांगतो. मी मगाशीच सांगितलं की EWS मध्ये मी बसतोय, त्यामुळे पारंपरिक राजकारणाच्या दृष्टिकोनातनं जे विषय असतात ते माझ्याकडनं होणार नाहीत. मात्र मी मराठा समाजाला तसेच सर्व समाजांना, सर्व धर्मांना, सर्व जातींना मी हात जोडून विनंती करतोय तुमच्या माध्यमातून की मला सहकार्य करा काम करण्यासाठी. खासदार होऊन मला तिकडे काही बंगले बांधायचे नाहीये. 40 वर्षात आमच्या कुटुंबाने काही केलं नाही तर आता काय करणार आहे? 3 पंचवार्षिक वडील आमदार, 2 पंचवार्षिक मी आमदार, माझी आई एक पंचवार्षिक आमदार, आणि जर आम्हाला भाड्याच्या घरात राहावं लागत असेल, याच्यावरून आमचं राजकीय चारित्र्य तुमच्या समोर अजून काय स्पष्ट झालं पाहिजे. त्यामुळे लोकांच्यासाठी आणि त्यांच्या कल्याणाच्यासाठी लोकसभेची निवडणूक लढणार, लोकांनी सहकार्य करावं. मराठा समाजानेच नाही, सगळ्या समाजांनी जनतेच्या विषयात सातत्याने मी काम करतोय म्हणून मला सहकार्य करावं अशी मी अपेक्षा जनतेकडून व्यक्त करतो. धन्यवाद.
कोणत्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवणार?
मी कुठल्याही पक्षाकडून फॉर्म भरण्याच्या मानसिकतेत नाही, मात्र श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संधी दिली तर वंचित आघाडीकडून मी फॉर्म भरण्यास उत्सुक आहे. जर परमपूज्य शांतिगिरी महाराजांनी तशा पद्धतीची भूमिका घेऊन माणसं देण्याच्या संदर्भातला निर्णय पक्का ठेवला तर त्यांच्याही छत्रछायेखाली मागच्या वेळी इलेक्शनही त्यांच्याबरोबरच केली होती, तुम्हाला आठवत असेल. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचंही जर का मला सहकार्य मिळालं तर त्यांच्याही छत्रछायेखाली मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. बाकी हे जे काही प्रस्थापित पक्ष आहेत या प्रस्थापित पक्षांबरोबर मला जायचं नाहीये, ही गोष्ट स्पष्ट आहे.
भाजपचा उमेदवार अजून डिक्लेअर झालेला नाही. जर जागा भाजपला सुटली, तुम्हाला ऑफर आली तर त्यांच्याकडून निवडणूक लढणार?
भारतीय जनता पक्षाचा प्रश्नच येत नाही. हे कुठलेही तथाकथित जे मोठे मोठे लोक आहेत यांचा कुठलाही प्रश्न येत नाही.
ज्यांना जिकडे जे भेटतील त्यांना तिकडे त्यांनी घ्यावे, पण ज्या पद्धतीचं आमच्या बरोबर कृत्य केलेलं आहे या लोकांनी राज्यामध्ये, याच्यामुळे तळपायाची आग मस्तकात सर्वसामान्य माणसाची गेलेली आहे आणि म्हणून चुकूनही यांच्याबरोबर जाण्याची भूमिका मी घेणार नाही.
तुमच्यावर एक आरोप होतोय तर तुम्ही MIM ला सरळ सरळ मदत करताय.
MIMच्या संदर्भामध्ये मी पुनर्वक्तव्य करतो, पुनर्वक्तव्य. MIM ला मागच्या वेळेला 3,70,000 74,000 जी मतं पडली होती ती मतं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने पडली होती. 2 लाख मतं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिली होती. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्याबरोबर नाहीत, म्हणून imtiyazjaleel 1.5-1.75 लाखाच्या आत आहेत. एवढंच नाही, 5 वर्षाचं त्यांचं जे काम आहे ते इतकं क्लेशदायक आहे, कारण त्यांनी जरा जरी काम चांगलं केलं असतं तरी आज छत्रपती sambhajinagar शहरामध्ये प्यायला दररोज पाणी आणणं खासदारला काही फार मोठी गोष्ट नव्हती. हे झाले, त्यामुळे त्यांचं स्पर्धेतून नावच आटपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्यामुळे त्यांना काही होईल ही गोष्ट खोटी आहे, निरर्थक आहे. मागच्या वेळेला पुन्हा सांगतो, जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची 2 लाख मतं त्यांना नसती तर chandrakanthkhaire निवडून आले असते. मी जरी 2,83,000 मतं घेतली होती तरी काहीही उपयोगात आली नसती, कारण ती 2 लाख मतं नसती तर ऑटोमॅटिक imtiyazjaleel 1,74,000वर आले असते, chandrakanthkhaire 3,70,000वर गेले असते आणि मी 2,83,000 वर राहिलो असतो आणि chandrakanthkhaire 1 लाख मतांनी त्यावेळेला निवडून आले असते.
आपण वंचित कडून इच्छुक आहात. प्रकाश आंबेडकरांशी काही बोलणं झालंय का?
थांबा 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 थांबा. स्पर्धेत कोण आहे मग? तुम्ही आता सांगितलं हे की imtiyazjaleel हे स्पर्धेतून निघलेले आहेत, नेमकं स्पर्धेत आहे कोण मग आता सध्या?
मला असं वाटतं की स्पर्धेत जनतेच्या मनामधलं चित्र बघत असताना आज एक प्रकारची जी तिडीक म्हणण्यापेक्षा किळस राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये दिसते की काल अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये होते, आज भाजपमध्ये, काल ajitpawar राष्ट्रवादी होते, आज भाजपमध्ये, कोण कुणीकडे तर कोण कुणीकडे, कोणाचं काय तर कोणाचं काय, कशातच ताळमेळ राहिलेला नाहीये. म्हणून राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये एक प्रकारचा दुराग्रह आहे आणि म्हणून ही जरी मंडळी काही करायचा प्रयत्न करत असतील, माझं वैयक्तिक मत असं आहे की या मंडळींना वरून जे काही दिसतंय हेलिकॉप्टरमधून ते खाली नसल्यामुळे आत्मपरीक्षण करूनच निवडणूक लढवावी लागेल. त्यांना इतकं सोपं आता हे राहिलेलं नाही.
दादा, आपण वंचित कडून निवडणूक लढू इच्छिता, प्रकाश आंबेडकरांशी काही बोलणं झालं का याबद्दल?
जाधव साहेब,
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत माहिती गेलेली आहे, त्यांना सांगण्यात कळवण्यात आलेलं आहे, मात्र तिकडनं निरोप नाही. अर्थात स्ट्रॅटेजीज असतात प्रत्येकाच्या, त्या स्ट्रॅटेजीज प्रमाणेच प्रत्येक जण वागत असतो. मी माझी निवड व्हावी अशा पद्धतीने अर्ज केलेला आहे. त्याचबरोबर परमपूज्य शांतिगिरी महाराजांकडेही अर्ज केलेला आहे. अर्ज म्हणजे विनंती केलेली आहे आणि आता त्याच्यावरती काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा विषय आहे. मात्र एवढी गोष्ट खरी आहे की आज मी माझं उमेदवारी डिक्लेअर करतोय. येणाऱ्या 9 तारखेला इथंच याच ठिकाणी मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होईल. दरम्यानच्या काळात ही जी मंडळी आहे त्यांचे आशीर्वाद जर मला मिळाले तर हे खूप मोठं अलभ्य लाभ होईल आणि तिथून पुढे याला आणखीन गती येईल असं माझं मत आहे.
महाविकास आघाडी chandrakanthkhaire तर अजून भारतीय जनता पार्टीचा निश्चित नाही, पण मोठे दोन मोठे पक्ष आहे समजा किंवा महाविकास आघाडी असेल की हे असतील, थोडे बलाढ्य पक्ष, तुम्ही याला कसं टक्कर देणार तुम्ही? कारण की पैसाही हा महत्वाचा येतो ना.
लोकसभेला पैसा महत्वाचा नसतो, माणूस महत्वाचा असतो. सायकलवर फिरणारा माणूस नॉर्थ ईस्ट मध्ये आज केंद्रात मंत्री झालेला आहे हे विसरू नका. त्यामुळे ही काही नगर परिषदेची निवडणूक, झेडपीची निवडणूक, ग्रामपंचायतीची निवडणूक नाही जिथे काही लोक टगे म्हणतील की आम्ही पूर्ण मतदान दाबून घेऊ. या मतदारसंघात जवळपास 12 ते 15 लाख लोक मतदानाचा हक्क बजावतील असा अंदाज आहे. एवढ्या लोकांना फिरवणं पैसे देऊन हे शक्य नाहीये. माणूस बघूनच याच्यामध्ये निर्णय होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि पुन्हा एकदा रिइटरेट करतो, पुनरुच्चार करतो, राजकीय पक्षांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये घृणा आहे, बोलत नाहीयेत, कारण की यांना वाटतंय की बापरे एवढे एवढे मोठे केजरीवालला पण आत टाकलं तर आपण कुठं राहिलो, त्यामुळे आपण चारात दूर राहूया, अशी प्रत्येकाची भूमिका आहे. पण जेव्हा केंद्रावर जातील तेव्हा बटन बरोबर दाबतील.
जाधव साहेब, वंचितनं जर तिकीट दिलं नाही तर तुम्ही अपक्ष लढणार?
मी कसाही लढणारच आहे आणि म्हणूनच पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं आदर्श असते डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल खालच्या स्तरावरती जेव्हा भारतीय जनता पक्षाचे लोक टीका करतात त्यावेळेला का नाही एखादा उठून उभा राहून म्हणत की हे तुमचं काय चाललंय. त्याला हाच हर्षवर्धन जाधव उठून उभा राहून म्हटला होता काय म्हणायचं ते, आणि तदनंतर त्याचा अपभ्रंश करून केस माझ्यावरती दाखल झाली. आजही मी कोर्टात चकरा मारतोय. मला काही लोक म्हणत होते अरे तुला काय करायचं, हे असं चालूच राहतं. मी म्हटलं माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलला तर कानफड्यात ठेवल्याशिवाय राहणार नाही. ही माझी भूमिका आहे आणि ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेशी 100% संलग्न भूमिका आहे, म्हणून ते मला आशीर्वाद देतील, कारण इतर कोणीच काही बोललं नाही.
आणि जे ग्रस्त ज्यांनी काळी शाई फेकून चंद्रकांत पाटलांना मास्क घालून फिरण्यास मजबूर केलं ते पुण्यातले आहेत आणि ते तिथे त्यांचं काम करतायत. पण इतर राजकीय क्षेत्रामध्ये कोणीही त्या मंत्र्यांना त्या काळात विरोध केलेला नव्हता, कोणीच नाही. अगदी imtiyazjaleel खासदार झाले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मतावर, त्यांनीही बोलले नाही जे आम्ही बोललोय. म्हणजे फील्डवर उतरून ठोकण्याचं काम करतात, त्यांना सहकार्य करणं हे क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी विनंतीपूर्वक त्यांच्या संदर्भामध्ये उल्लेख करत असतो.
धन्यवाद दादा.
भाजपाने एवढे राज्यभर पक्ष फोडले, घरं फोडली, सगळं भाजप विरोधी, भाजप संदर्भात असंतोष पसरलाय राज्यभरामध्ये. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि याला कसं सामोरे जाता?
मला तर अगदी मनापासून एक गोष्ट वाटते, पुन्हा सांगतो, भारतीय जनता पक्षच नाही, कुठला असा पक्ष आहे जो पक्ष लोकांच्या मनामध्ये राज्य करतो, मला ते सांगा. मध्यंतरी ज्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या बद्दल हे झालं आणि एकनाथ शिंदे फुटले, मी पहिला माणूस होतो जो म्हणत होतो की नाही, उद्धव ठाकरे साहेबांना मदत करण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांच्याबरोबर घात झालाय. पण जेव्हा आम्ही तिकडे गेलो आणि आम्ही जाहीररित्या तुम्हाला मदत करतो अशा पद्धतीचा निरोप बबनराव घोलपांकडून आम्ही पाठवला, त्याला हर्षवर्धनला घ्यायचं नाही असा निरोप उलट मला आला, ज्याची ऑडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला सगळ्यांना तुम्ही सगळ्यांनी वाजवली आहे. त्यामुळे कुठेतरी हे सगळं विश्वासार्हतेच्या संदर्भात येऊन अडलंय आणि मग हे विश्वासार्हतेच्या संदर्भात येऊन अडलं तर विश्वासच नाही राहिला, तिथं पुढचा विषय काय राहिला?
जाधव साहेब, तुम्ही BRSचा बराच गाजावाजा केला, कार्यक्रम पण घेतले, BRS कडून का लढत नाही?
BRS पक्षाकडून आम्हाला निरोप आलेला आहे की आम्हाला लोकसभा विधानसभा लढवायची नाही. तो निरोप आल्यामुळे पर्याय नाही आणि म्हणून मी हे काम करतो.
धन्यवाद.
पुन्हा एक इच्छा व्यक्त केलेली आहे आगामी लोकसभेच्या चुनाव निवडणूक लढण्याची. काय सांगाल, कोणाकडनं तुम्ही इच्छुक आहात नेमकं लढण्यासाठी आणि कशी पुढची तुमची तयारी आहे?
मी याच्यावर आत्ताच बोललोय आणि सांगितलंय की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जे मनोजदादा जरांगे पाटील यांचं विधान झालं की ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना निवडून आणायचं त्यांना निवडून आणा, ज्यांनी काम केले त्याला निवडून आला, ज्यांनी काम नाही केले त्याला पाडा. तर या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणासाठी राजीनामा देणारा मी एकमेव आमदार आहे. देशोधडीला लागलोय, तरीही सर्वसामान्य मराठा समाजाचा इतर समाजाने शेतकऱ्याचं काम मी करतोय. लाईट बिल असू दे, पीक विमा असू दे, पीक कर्ज असू दे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असू देत, सातत्याने आंदोलनं, लढाई मी करतोय आणि म्हणून मला असं वाटतं की मी लढलो पाहिजे आणि तशा पद्धतीने मी अपक्ष लढण्याच्या संदर्भातली भूमिका आता जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर मग अशी जो एक प्रश्न विचारला की स्पर्धेत कोण वाटतंय, मी त्याच्यावर एक विशेष खुलासा करू इच्छितो की मागचा जर का आपण अभ्यास केला, स्टॅटिस्टिक्स जर पाहिल्या तर मागे imtiyazjaleel यांना 3,74,000 का 3,80,000 मतं पडली होती. मात्र त्यांच्या पाठीमागनं बाळासाहेब आंबेडकर आता बाजूला सरकलेले आहेत, कारण बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलाय. त्यामुळे जो आपल्या पाठीत खंजीर खुपसतो त्याला मतदान करणं हे कसं शक्य आहे, म्हणून त्यांच्या पाठीमागनं बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची सगळी जी काही कार्यकर्ते मंडळी होती, मतदार मंडळी होती, ही बाजूला सरकली आहेत. म्हणून imtiyazjaleel 3.74चे आता 1.5 1.75 वर ऑटोमॅटिक आलेले आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्याचबरोबर चंद्रकांत खैरेंना जी 3,70,000 मतं मिळाली होती, त्या 3,70,000 मतामध्ये सुद्धा आता एकनाथ शिंदेचा बंड, भारतीय जनता पक्ष त्यांच्याबरोबर नसणे, या गोष्टी पुढे येणार आहेत आणि म्हणून त्यांचंही कमीत कमी 2 लाख मतदान मायनस झालेलं आहे, तेही आता 1.5 1.75 पर्यंत आलेले आहेत. मी जे मागच्या वेळेला इलेक्शन लढलो होतो मला 2,83,000 मतं मिळाली होती. या 2,83,000 मतामध्ये एक परिवर्तनवादी, एक राजकारण स्वच्छ व्हावं या उमेदीने मतदान करणारा वर्ग आणि खास करून मराठा समाजाचे तरुण मित्र हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसले. ट्रॅक्टरची रॅली जी निघाली ती तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. म्हणून मला वाटत आहे की त्याच्यामध्ये काही फूट आहे, आजही ते आहे, किंबहुना ते वाढले. आज जवळपास या जिल्ह्यातल्या 300 गावांनी सह्यांची मोहीम राबवलेली आहे आणि आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडे अहवाल दिलेले आहेत. त्यांचा निर्णय काल असा झाला, त्याचं कारण वेगळी आहेत, पण निश्चित स्वरूपाने सह्यांची मोहीम राबवल्यामुळे हे निदर्शनास येतं की लोकांचा पाठिंबा वाढता आहे, लोकांची अपेक्षा आहे आणि लोक वाटतं की कसंही करायचं आणि या वेळेला आपल्याला हे काम करायचंय. म्हणून माझ्या 2,83,000 मतामध्ये वाढ आहे, कमी नाही. या पार्श्वभूमीवरती मला वाटत नाही की कोणी आता या सगळ्या एकंदरीत चित्राला पाहता 2-2.25 लाख मतं घेऊ शकतं, जे मी घेऊ शकतो.
सर, imtiyazjaleel पण वंचितचे युतीमध्ये इच्छुक आहेत.
एकीकडे
वंचितच्या युतीमध्ये ते जरी इच्छुक असले तरी मला असं वाटत नाही की वंचितच्या अध्यक्षांना ज्यांनी पाठीत खंजीर खुपसलाय, त्यांना पाडण्याचं काम केलंय, आपण खासदार झाले आणि त्यांना पाडला, अशा व्यक्तीला वंचितचे कार्यकर्ते, मतदार किंवा स्वतः श्रद्धेय बाळासाहेब माफ करून त्यांना उभं करतील असं मला वैयक्तिकरित्या वाटत नाही. या माणसाने गेल्या 5 वर्षामध्ये एक तरी बौद्ध विहार एक तरी दलित समाजाच्या उत्थानाचं काम केलं असल्याचं मला दाखवून द्या. न केवळ त्यांनी पाठीत खंजीर खुपसलाय, पण त्यांनी कामही कवडीचं केलेलं नाही. 4 कार्यकर्ते सांभाळणं म्हणजे समाजाचं काम करणं असं होत नाही आणि म्हणून त्यांची ऑफर निश्चितच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ऍक्सेप्ट करणार नाही.
नाही, पण आपण जर पाहिलं थांबणार आहे.
यावेळी तुम्हाला शांतिगिरी महाराजचा पुन्हा आशीर्वाद भेटणार का?
मला खात्री आहे, कारण की शांतिगिरी महाराजांचा हेतू शुद्ध राजकारणाचा आहे आणि माझ्यावर एकही डाग राजकारणाचा नाही, भ्रष्टाचाराचा नाही, कुठे पैसे खाल्लेत म्हणून कुठली ईडी माझ्या मागे लागलेली नाही. मी परत सांगतो, बीडी प्यायचे पैसे नाही येते, ईडी कुठून मागे लागणार? त्यामुळे तो विषय नाही. शुद्ध राजकारणाच्या कक्षेमध्ये मी एकमेव उमेदवार आहे जो बसतो. एवढंच नाही, मी EWS आहे, परत सांगतो, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन मध्ये मी येतो, कारण माझी पेन्शन सोडून मला कुठलंही उत्पन्न नाही.
वंचित कडून तुम्ही तिकीट मागितलं.
imtiyazjaleel म्हणतात की आमच्या सध्याला जे आहे दारा आणि खिडक्या वंचितसाठी उघड्या आहे काही, पण मात्र आपण जर पाहिलं तर त्यांची ते तुम्हाला वंचित तुम्हाला मदत का करेल? आणि तिकडे जर म्हटलं तर त्याला maharashtra त इतर ठिकाणी त्याला सपोर्ट मिळू शकतो ना MIM पक्षाच्या वतीनं वंचितला, तुम्हालाच का करतील ते वंचित सपोर्ट?
वंचितला MIMचा सपोर्ट मिळतो किंवा नाही मिळत याचा अनुभव यायचा शिल्लक राहिलेला नाहीये. पाडले श्रद्धेय प्रकाश आंबेडकरांना. आता ज्यांनी एकदा ठेच लागली पुन्हा तीच ठेच खातील का ते? म्हणून मला नाही वाटत की ते एकदा ठोकर लागल्याच्या नंतर माणूस परत ठोकर जिथे लागते तिथे हात लावत नाही.
भाजपची फुल भारतीय जनता पार्टीने मोठी तयारी करण्यात आलेली आहे. मात्र महाविकास आघाडी chandrakanthkhaire सुद्धा पुरा मतदारसंघ जो आहे हा लोकसभा फिरलेले आहे आणि ते फिरत सुद्धा आहे, त्यांची पूर्ण पूर्ण तयारी आहे. हर्षवर्धन जाधव यांची काय तयारी आहे? म्हणजे असं वाटत नाही का आले म्हणून पटकन हे झालं घोषणाबाजी?
हर्षवर्धन जाधव यांची तयारी 5 वर्ष सुरूच आहे. मी बघाशी जे बोललो ते व्याख्यान नव्हतं. MSCBचे लाईट बिल, धर्मादायचे रुग्णालयाचे फ्रीमध्ये ट्रीटमेंट्स, पीक कर्जाचे मेळावे, पीक विमा 256 कोटी रुपये वाटला, महानगरपालिकेच्या गेटवर उपोषण केलं जेणेकरून हर्सूलचं फिल्ट्रेशन प्लांट सुरू झालं. हे सगळी कामं सातत्याने 5 वर्षापासून मी करतोय. हर्षवर्धन जाधवचं फक्त दिसत नाही, आणि तेही कोणाला दिसत नाही, ज्यांना बघायची इच्छा नाही, जे काय हॉटेल काय डोंगर समजा अगदी ओके मध्ये हे जे बघतात ना त्याला हर्षवर्धन जाधवचं काम कधीच दिसणार नाही. पण जे मार्केटमध्ये फिरतात, जे गार्डन मध्ये बसून चर्चा करतात की आज आपल्या घरात स्वच्छ पाणी तो हर्षवर्धन उपोषणाला बसला म्हणून मिळालं, यांना मात्र हे सगळं दिसतं. आणि त्यामुळे 100 नव्हे 1001% पुन्हा उच्चार करतो, की जे काम माझं आहे ते एकाही राजकीय पक्षाचं नाही. त्यांचे बॅनर मोठे आहेत आणि खाली काही नाहीये. त्यांच्याकडे मोठमोठी विमानं आहेत, मोठमोठे हेलिकॉप्टर आहेत, कपडे कडक आहेत, गाड्या मोठ्या आहेत, पैसा भरपूर आहे, पण कर्तृत्व शून्य आहे.
छत्रपती sambhajinagar मध्ये महायुतीला आतापर्यंत सापडले नाही उमेदवार.
त्यांना का सापडला नाही हे त्यांना विचारा, काय परिस्थिती आहे त्यांची. आता विनोद पाटील जाऊन आले, काय सांगता येतं, काही होऊ शकतं. ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, मला त्याच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
म्हणजे पण तुमचा राजकारणात तगडा अभ्यास आहे, तुमचा तगडा अभ्यास आहे राजकारणात, तुम्हाला समजा हे माहित असेल, तुमचा राजकारणात तुम्ही फार लोकसभा असेल हे निवडणूक लढल्या तुम्ही.
तुम्हाला जर ऑफर आली तर?
मी अभ्यास जरूर केलेला असला तरी सुद्धा मी ॲस्ट्रॉलॉजर नाहीये आणि ॲस्ट्रॉलॉजरही 100% खरं सांगत नाही. पण मी एक स्टॅटिस्टिक सांगू शकतो जी मी मगाशीही सांगितली आहे की मागे जे उमेदवार उभे होते त्याच्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचाच पूर्णपणे इम्तियाजला निवडून आणण्याच्या संदर्भातला आशीर्वादाचा प्रयोग होता. जर त्यांचं मतदान इम्तियाजला पडलं नसतं तर इम्तियाज 1.74 राहिले असते, chandrakanthkhaire 3.5 राहिले असते, मी 2.83 राहिलो असतो आणि खैरे निवडून आले असते.
सर, चर्चा अशी तर
बरं, तुमचा निवडणुकीचा मूळ मुद्दा कुठला आहे? मराठा आरक्षण की जिल्ह्याचा विकास?
मराठा आरक्षण आणि जिल्ह्याचा विकास हे दोन्ही आहेत. आणि एवढंच नाही तर maharashtra तलं मराठा आरक्षणाचं जे बिल पास झालेलं आहे ते दिल्लीतच यशस्वी होईल. राज्यामध्ये काम करत असताना दिल्लीत आरक्षण जर मिळालं तर राज्यातल्या वादावादीला सुद्धा पूर्ण विराम मिळेल. शेवटी आरक्षण मिळण्याला महत्व आहे, त्यामुळे आरक्षण मिळण्यासाठी हर्षवर्धन जाधव लोकसभेला उभा आहे.
सर, अगोदर चर्चा अशी झाली होती की हर्षवर्धन जाधव जालनामधून लोकसभा चुनाव लढणार, हर्षवर्धन जाधव वर्सेस raosahbdanve.
असं नाहीये, छत्रपती sambhajinagar मधूनच लढणार, जालन्यातून लढणार नाही. आणि छत्रपती sambhajinagar हे परत परत मी सांगतोय, पण गंमतशीर गोष्ट अशी आहे की या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी इतकं येडा बनवलंय की अजूनही लोकसभा मतदारसंघाचं नाव औरंगाबाद लोकसभा आहे. म्हणजे येडं बनवण्यात सुपर PhD Bharatiya Janata पक्षाने इतर लोकांनी घेतली असं मी म्हणत नाही, हे लोक म्हणतायत. कारण पत्रिकेवर औरंगाबाद लोकसभा येते, पण तोंडातच बोट घालायचं काम आहे की हे एवढं सगळं केलंय, तिकडे पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये छत्रपती sambhajinagar लिहिलंय. अरे मग जिल्ह्याचं नाव आहे तरी काय आहे नेमकं? कलेक्टर ऑफिसमध्ये छत्रपती sambhajinagar लिहिलंय, ऑर्डर औरंगाबादच्या नावाने निघते.
प्रकाश आंबेडकरांनी आपल्याला जालना लोकसभा मतदारसंघातून जर ऑफर दिली तर आपण उभे राहणार?
आत्याला मिशा फुटतील तर काका म्हणू असला हा सगळा प्रयोग आहे. मला वाटत नाही की मला ते जालन्यामध्ये उभं करतील, किंबहुना याच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला आपण काय निर्णय घ्यायचा तो शांतपणे विचार करून करूया.
बाळासाहेबांशी भेट घेणार का? बाळासाहेबांशी भेट घेणार का?
बाळासाहेबांपर्यंत निरोप गेलेले आहेत. बाळासाहेबांची मागं अनेकदा माझी भेटही झालेली आहे. अर्थात या पार्श्वभूमीवर नाही तर राज्यातल्या पार्श्वभूमीवर झाली होती. सध्या त्यावेळेला ते वर्कआउट झालं नाही. मध्यंतरी सिद्धार्थ मोकळे जे त्यांचे प्रवक्ते आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांना मी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं त्यांची वेळ मिळावी अशा पद्धतीची विनंती मी त्यांना केलेली आहे.
दादा, भाजपचं नाव काढल्यावर तुम्ही फार चिडचिड काढताय, नेमकं असं एवढं कसं?
मीच नाही, भारतातला प्रत्येक माणूस चिडचिड करतोय, तुम्ही पण करताय,
तुमचा राग असा दिसून येतो दादा, चेहऱ्यावर दिसून येतोय लगेच.
प्रश्नच नाही, कारण ते मार्केट आहे. मी मार्केटचा माणूस आहे, मी काय हॉटेल काय डोंगरचा माणूस नाहीये. मी चहा पितो टपरीवर जाऊन, त्यामुळे टपरीवरचा राग माझ्या तोंडावर दिसणारच आहे.
मी तुम्हाला राग भाजपाने घरं फोडले म्हणून राग येतो असं वाटतं का? भाजपाने घरं फोडले.
मला असं वाटतं की भारतीय जनता, तुम्हाला खरबरीत बातमी पाहिजे, भारतीय जनता पक्षाने जे काही काम केलंय त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये राग आहे, हे मीच नाही तुम्हाला सगळ्यांना नीट माहिती आहे. आणि घरं तर फोडलेलीच आहे, पण घरं फोडणं वेगळी गोष्ट आहे. तुम्ही घरं फोडा ना, तुम्हाला नाद आहे घरं फोडण्याचं, it's okay. पण इकडे घरं फोडत असताना लोकांचं पण काम करा. लोकांना काय पडली तुम्ही घरं फोडली नाही फोडली, लोकांचा पेट्रोलचा भाव कमी झाला, लोक खुश आहेत, फोडा ना घरं, कोणाच्या बापात जाते.
दादा, तुम्ही आता म्हणले होते की मी जिहादी म्हणून लढणार, मग तुम्ही कसं काय जिहादी?
ही जिहाद हे काय आहे लक्षात आहे ना तुम्हाला?
हा ते.
जिहाद म्हणजे अपवित्र गोष्टींचा नाश, आणि ते पण कठोर अंतःकरणाने. हे जे काही अपवित्र चाललेलं आहे याचा नाश करण्यासाठी कठोर अंतःकरणाने मी उतरणार. जिहादी बनून एक एक ते यशस्वी होतो नाही तर खलास होतो. मी एक तर यशस्वी होईल नाही तर खलास होईल, भगवान परमात्मा ठरवेल.
दादा, विनोद पाटील देखील रिंगणात उतरलेले आहेत, मग मराठा मतांचं विभाजन होणार नाही का? जर ते पण आणि तुम्ही पण मराठा उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेले.
विनोद पाटलांचं एकनाथ शिंदेच्या बरोबर जाण्याच्या संदर्भातलं जे धोरण आहे आणि एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाच्या संदर्भातलं मराठा समाजाचे जे धोरण आहे याचं टॅली लावल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येईल की मराठा समाज विनोद पाटलांच्या बाजूने उभं राहणं थोडंसं अवघड जाईल. कारण एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य मराठा समाज नाराज आहे आणि त्यांच्याकडून उमेदवारी मिळण्याच्या संदर्भामध्ये जर धडपड होत असेल तर समाजाच्या विरोधात गेल्यासारखं हा विषय होतो आणि जो समाजाच्या विरोधात जात असेल त्याला समाज पसंत करेल असं मला वाटत नाही. कारण वैयक्तिकरित्या सुद्धा जोपर्यंत तुम्हाला स्वतःला कोणी त्रास देत नाही तोपर्यंत तुम्ही सहजा विरोध जात नाही, पण तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही विरोधात जाता. तशा पद्धतीने मराठा समाजाला यांनी त्रास दिलाय, त्यांच्याबरोबर जाण्याचं मानस व्यक्त करणं म्हणजे समाजाला त्रास होणं असं आहे.
ओके दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.